Ganpati Bappa Morya. गणेशोत्सवामध्ये आपल्या कोकणामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चालीरीती आहेत. इथे एक पद्धत अशी सुद्धा आहे की भजन मंडळींना बोलवलं जातं आणि भजन केलं जातं. आजही आपल्याकडे भजन मंडळी आलेली आहेत, तर आपण ऐकूया ते कसे गात आहेत ते.
तुका म्हणे शोधुनी पाहे, तुका म्हणे शोधुनी पाहे.
तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे.
दुडीवर दुडी दुडी दुडीवर दुडी हो, दुडीवर दुडी दुडी दुडीवर दुडी, साधे निघाल्या गवळणी गवळणी. दुडीवर दुडी दुडी दुडीवर दुडी, साधे निघाल्या गवळणी गवळणी. दुडीवर दुडी दुडी दुडीवर दुडी, साधे निघाल्या गवळणी. हो
गवळण गोरस म्हणून विसरली, गवळण गोरस म्हणून विसरली, गवळण गोरस म्हणून विसरली, गवळण गोरस म्हणून विसरली.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या हो, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या हो.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या हो, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या हो.
तव तव आसती मथुरे जाग, तव तव आसती मथुरे जाग.
तव तव हासती मथुरे जाग, तव तव हासती मथुरे जाग.
झाला भारी दुडिया माझा रे, कान्होबा झाला भारी.
दुनिया माझा रे कान्होबा झाला भारी, दुनिया माझा रे कान्होबा झाला भारी.
उचंबळे गोरसू सांडे बाहेरी, उचंबळे गोरसू सांडे बाहेरी.
उचंबळे गोरस सांडे बाहेरी, उचंबळे गोरस सांडे बाहेरी.
उचंबळे गोरसू सांडे बाहेरी.
गवळणी गवळणी, धुडीवर धुडी धुडीवर धुडी साधे निघाल्या गवळणी.
एका जनार्दनी समरस गौळणी, एका जनार्दनी समरस गौळणी.
एका जनार्दनी समरस गवळणी, एका जनार्दनी समरस गवळणी.
ब्रह्मानंदुन समाये मनी हो, ब्रह्मानंदुन समाये मनी हो.
ब्रह्मानंद समाये मनी हो, ब्रह्मानंद समाये मनी हो.
ब्रह्मानंदुन समाये मनी हो.
धुडीवर धुडी धुडीवर धुडी साधे निघाल्या गवळणी गवळणी, धुडीवर धुडी धुडीवर धुडी साधे निघाल्या गवळणी. गवळण बोलत म्हणून विसरली, गवळण बोलत म्हणून विसरली, गवळण बोलत म्हणून विसरली, गवळण बोलत म्हणून विसरली.
ओंकार प्रासादिक भजन मंडळ यांच्यातर्फे आज हे भजनचं कार्यक्रम झालेला आहे. तर खूप छान आपण केलं. आपलं नाव जे लिहिलं श्रीपद केळकर, ते आपणच का?
नाही नाही, मी नयन सावंत बुवा आणि हे माझे सहकारी भूषण केळकर.
अच्छा. म्हणजे आपल्या कोकणामध्ये ही अशी पद्धत आहेच की गणपती असो किंवा पालख्या असो, यावेळेला आपण भजन मंडळींना बोलवून त्यांच्याकडून भजनाचा कार्यक्रम केला जातो. तर त्याबद्दल तुम्हाला काही थोडंफार सांगायचं असेल तर तुम्ही प्लीज सांगा.
भजन हे एक जर बघितलं तर कोकणातलं बरेच सिंधुदुर्ग पट्ट्यापासून जर आपण इकडे अगदी मंडणगडपर्यंत बघितलं तर भजनाची जी कला आहे ती आपल्या कोकण पट्ट्यात जास्त प्रमाणात चालते, की बाकीच्या जर तुलनेने जर वेगळ्या गावांमध्ये जर बघितलं तर तेवढ्या प्रमाणात चालत नाही. पण आजपर्यंत आपल्यानी वारसा एवढा जपला आहे. अनेक मोठमोठे पंचरत्न आपल्यामध्ये झालेले आहेत. उदाहरणार्थ पांचाळ बुवा आहेत, सिरसेकर बुवा आहेत सध्याचे आत्ता फिरत, असे अनेक पंचरत्नांच्या त्याच्यावरती आपण अनेक लोक बुवांनी गजरसुद्धा म्हटलेले आहेत की त्या पंचरत्नांची आताच्या संगमेश्वरमध्ये वांद्री गावामध्ये दशरथ व मयेकर या अत्यंत असे म्हणजे जवळजवळ अजित कडकडे यांच्या आवाजाच्या सारखे उत्तुंग अशा आवाजाचं त्यांचं नेतृत्व होतं. असे आपल्या संगमेश्वरमध्ये आणि त्याच्याच जवळचा गाव आमचं उक्षी आहे. इतक्या सुंदर आवाजामध्ये अगदी मुंबईपासून त्यांनी गाजवलं आहे. म्हणजे असे जवळजवळ असल्यामुळे आपण काय घेतो की त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात आदर्श घेतो आणि म्हणून ही लोककला जपली जाते. म्हणून ही आज आम्ही अशी लोककला जपतो आहे. उद्या आमचा आदर्श कोणतरी घेईल आणि पुढे आमची लोककला वाढवेल.
नक्कीच, जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे म्हणजे जे आपल्याकडून जे रत्न होऊन जातात त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतो आणि त्या प्रेरणेपासून आपण आपली एक भजन मंडळ तयार करतो आणि त्याप्रमाणे भजन वगैरे करतो.
बरोबर.
तर तुम्ही पण आज जे सादर केलं हे म्हणजे अगदीच खूप छान असं मंत्रमुग्ध व्हायला झालं आम्हाला. आणि नक्कीच म्हणजे आम्हाला असं परत पुन्हा पुन्हा असं भजन करायला आवडेल.
धन्यवाद. हो.
आणि आपली ही संस्कृती जी आहे, आपली ही सर्व मंडळी आहेत, तर यांनी सुद्धा एक तबलावादन, एक छान तबलावादन केलं आणि बाकीच्यांनी मस्त कोरस दिलेला आहे आणि खूप उत्तम असा कार्यक्रम झाला. आणि ही अशी संस्कृती आपण पाहतो, म्हणजे आम्ही तरी मुंबईवरून आल्यामुळे आम्ही फक्त ही टीव्हीवरच बघतो किंवा यूट्यूब रील्समध्ये वगैरे बघतो, पण ही जी प्रत्यक्षात जो अनुभवनाचा जो म्हणजे एक अनुभव जो आम्हाला आला तो खूप छान होता. त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत तुमचे.
तुम्ही आम्हाला संधी दिलात म्हणून आम्हाला तुमच्यापर्यंत पोचता आलं, त्यांच्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीने खरंच तुमचे मनपूर्वक आभार.
Thank you, thank you.
Ganpati Bappa.
आता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. तर भजन मंडळींसोबत आपण आरती करणार आहोत, तर त्याची लवकरच सुरुवात होईल.